चाललेलं आहे, जसं गुलाल तिकडे चांगलं असं चाललंय, तर असं असताना आपण शरद पवार साहेबांचंच नेतृत्व का स्वीकारलं?
हे पहा, चांग भलं किंवा मांग भलं, कोण चांग भलं म्हणते, कोण मांग भलं म्हणते. मला दिलं तर मी हे, हे दिलं तर मी हे करेन आणि हे दिलं हे करेन. हे फार किरकोळ गोष्टी आहेत. थोडंसं तुम्ही सगळ्यांनी आणि वैयक्तिक जीवनात सुद्धा जरा तुमचा दृष्टिकोन प्रत्येकाने व्यापक ठेवला पाहिजे, दूरदृष्टी ठेवली पाहिजे. आता आजची वेळ आहे ती उद्या नसती, उद्याची परवा नसते. माझे दोन डोळे आता ह्या रूममध्ये जेवढे आहेत, मला वाटतं एक 400-500 तर असतील, म्हणजे 1000 डोळे जे माझ्याकडे बघतात. मी आज काय केलं, उद्या काय करतोय. आज माझ्या संपूर्ण कॉलेजच्या जीवनापासून आत्तापर्यंत मी इश्यू घेऊन वाटचाल केली. मी कधी राजकारण केलं नाही, मी इश्यू सोशल वर्क केलं आणि इश्यू बेस्ड पॉलिटिक्स केलं. एखादा मुद्दा मला पटला, लोकहिताचा असेल आणि जो पटला तर मग मी मागं पुढं काही बघत नाही. समोर कोणी जरी असले तर माझं लोकहिताच्या करता मी माझं मत व्यक्त करत असतो, त्यात मी माघार घेत नाही. कोणी किती जरी मोठा असेल, छोटा असेल, कोणी असेल, परिणामाची मी कधीच काळजी केली नाही. प्रत्येक पक्षाचे ध्येय धोरणं हे असतील ते असतील, पण मात्र कोणी कुठं जायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मगाशी मी विस्तृतपणे हे सांगितलं की आज ही जी परिस्थिती, मला सुद्धा अनेक पक्षात ते सगळे माझे मित्रमंडळी सगळ्या पक्षांमध्ये वैयक्तिक संबंध सगळ्यांचे चांगले आहेत, शत्रुत्व असण्याचं काय कारण नाही. मतभेद निश्चितपणे आहे एवढ्या करता, कारण लोकांचं हित जर जोपासलं जात नसेल तर मग त्यांच्या विरोधात आंदोलन असेल, जे काय करायला लागत असेल, विरोध करायला लागत असेल तर नक्कीच मी करत असतो आणि आजपर्यंत करत आलो.
निवडणुका हा फार किरकोळ बाब आहे, ही किरकोळ बाब आहे. आपल्याला थोडंसं व्यापकता ठेवून पुढचा विचार केला पाहिजे. आणि खास करून ज्यांनी मला आता या माझ्या मित्रांनी तो प्रश्न विचारला, तुम्ही तुमचा विचार करा, कारण त्यांचं काय चाललंय, तो कुठं गेला, कोण कुठे गेलं, त्याच्याने तुमच्या सर्वांची काय प्रगती होणार नाही, हे चालूच राहणार आहे. या बाबतीत ऑलिम्पिक्स मध्ये कदाचित आपल्याला फार मेडल जरी आजपर्यंत मिळाले नसले तरी ह्या प्रकारचं जर आपण ऑलिम्पिक्स जर घेतलं टुर्नामेंट, तर भारताचा नंबर सगळ्या जगात एक नंबरला असेल. रोज सांगतो काय चाललंय, कोण इकडे जाते, कोण इकडे येते, कोण तिकडे जाते, कोण तिकडे जाते. तेव्हा पहिलं मी विचारतो नेमकं आता तुम्ही कुठं आहात? तुम्ही नाही, तुम्ही आहातच हो. आणि कसं आहे, आपण जेव्हा एक दिशेने वाटचाल करतो योग्य दिशेने, त्यावेळेस लोकांचा आपण विश्वास संपादन करतो. एक विचार हा महत्वाचा आहे. त्या विचाराशी आपण जर फरकत घेतली तर मग त्याला अर्थ राहत नाही. तुम्ही म्हणजे जसं काय एखादं रोपटं आपण लावलं आणि तो रोपटं काढलं, पुढे जर एक महिन्यानंतर दुसरीकडे लावलं, परत काढलं, परत दुसरीकडे लावलं, त्याचं मोठ्या झाडांमध्ये कधी ते वाढ होणारच नाही. पण त्याच ठिकाणी आपण जर लावलं आणि त्याच्या म्हणजे थोडक्यात एका विचाराने आपण जर ते लावलं, विचारांनी आपण पुढे गेलो तर ते होतं, ते मोठं होतं. आणि म्हणून विचार महत्वाचा आहे, हे लक्षात घ्या. आणि मी लोकहिताचा विचार ठेवूनच वाटचाल करत आलेलो आहे. तुमचं हित ज्याच्यात आहे त्याच पक्षाबरोबर किंवा त्याच विचारांनी ते माझं बरोबर राहणार, एवढी आपण खात्री बाळगा.
एकच विद्यार्थी बोलेल प्रश्न.